नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून नाफेडचे ऑनलाईन अर्ज कधी चालू होणार याची माहिती जाणून घेणार आहोत आणि नाफेडचे दर सोयाबीन, उडीद, मूग याच्यासाठी काय राहणार आहेत याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा मुगाचं हे सीजन झालेलं असून मूग हे आता बाजारात विक्रीसाठी शेतकरी घेऊन जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मुगाला बाजारामध्ये भाव कमी मिळत असल्याने नाफेडद्वारे ऑनलाईन अर्ज आपल्याला कधी चालू होते याची माहिती जाणून घ्यायची आहे. तसेच सोयाबीन बी सुद्धा आता बाजारात पाहायला मिळत असल्यामुळे सोयाबीनचेही दर बाजारामध्ये कमी मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना नाफेडशिवाय पर्याय नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना नाफेडची आशा लागलेली आहे. तसेच उडदी आता बाजारात येत असल्यामुळे उडदाला सुद्धा बाजारभाव कमी मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यामध्ये 1 ते 15 ऑगस्ट दरम्यान शेतकऱ्यांसाठी नाफेडचे सोयाबीन, उडीद, मूग विक्रीसाठी ऑनलाईन अर्जाच्या माध्यमातून नोंदणी करायची आहे. याबाबत अद्याप पत्र मिळालेलं नाही, मात्र 1 नंतर नोंदणीला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊ सोयाबीनचे आणि मूग उडीद इतर नाफेडद्वारे मिळणारे भाव. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनला हा नाफेडच्याद्वारे 4892 रुपये प्रति क्विंटलला रेट मिळतोय. तसेच उडीदाला 7400 रुपये प्रति क्विंटलला रेट मिळतो आहे. तसेच मुगासाठी 8682 रुपये प्रति क्विंटलमध्ये आपल्याला नाफेडला रेट मिळतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपण नाफेडची माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.